फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, ज्यासाठी आपण मागच्या 2 वर्षापासून लढा देत होतो, आपली हक्काची फुरसुंगी उरळी नगर परिषद व्हावी आणि फुरसुंगी उरळीचे प्रश्न सुटावेत, आज तो दिवस आलाय आणि आपण सर्वजण या निवडणुकीला सामोरे जातोय. या नगर परिषदेची ही पहिली निवडणूक आणि ह्या नगर परिषदेला जन्म देणारे बापू तर आहेतच. आपण नेहमी म्हणतो बापू या नगर परिषदेचे जनक आहेत, पण त्या नगर परिषदेचे जनक असताना खरा संघर्ष त्यांनी जो केला, त्या संघर्षाला साथ देणारे त्यावेळेसचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे हे देखील आपल्या सर्वांमध्ये इथे उपस्थित आहेत. त्यांनीच या नगरपालिकेला जन्म दिला. आपण पुणे महानगरपालिकेत गेलो पण तेव्हा आपले प्रश्न सुटत नव्हते आणि बापूंच्या माध्यमातून जरी आपण इथे पाण्याची योजना आणली, रस्ते करत होतो, पण खरे आपले प्रश्न आणि अडचणी सुटणार होत्या त्या नगर परिषदेच्या माध्यमातून. या निमित्ताने आपल्या या नगरपालिकेतील, नगर परिषदेतील 32 उमेदवार नगरसेवक पदासाठी आणि आपले नगराध्यक्ष, ज्यांनी अगदी शिवसेना स्टाईलमध्ये आपलं इंट्रोडक्शन आता दिलंय, त्यांना सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि या पुढच्या काळात बापूंचं विजन, बापूंची काम करण्याची पद्धत आपल्या सर्वांना माहिती आहे, पण या काळात फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद ही नगर परिषद न राहता पुढच्या 5 वर्षात तिला नवीन पुणे महानगरपालिकेपर्यंत करून नेण्याचं त्यांचं जे विजन आहे आणि फुरसुंगीचा उरळीचा जो कायापालट करण्याचा त्यांचा जो संकल्प आहे तो खऱ्या अर्थाने हे जे 32 नगरसेवक आपण सगळे निवडून देणार आहात त्यांच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. एकीकडे सामान्य घरातून आलेले आपले नेते एकनाथजी शिंदे असतील किंवा बापू असतील, अगदी सर्वसाधारण घरातून शेतकरी कुटुंबातून आलेले हे नेते आहेत आणि तसेच त्यांच्या विचारांचे आपले सगळे नगरसेवक आहेत, अगदी सामान्य घरातून आलेले पण लोकांसाठी काम करण्याची तळमळ असणारे असे आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. आणि दुसरीकडे घराणेशाही म्हणजेच सगळं आणि गाव जसं काय आमच्या मालकीचं आहे असं वागणारे, पैशाच्या जोरावर आणि इतर गोष्टींच्या जोरावर गावाला नाचवू बघणारे लोक आहेत. तर तुम्ही लोकांनी ठरवायचं आहे, बापूंचं विजन आपल्याला पुढे न्यायचं आहे. नगर विकास मंत्री आपले साहेब आहेत, त्यामुळे तिन्ही थरातून नगर परिषद, आमदार आणि पुढे मंत्रालय देखील आपल्या हातात आहे. तर फुरसुंगी उरळीचे प्रश्न मला नाही वाटत जसं बापूंचा विजन आहे, आपल्या भाईंचं विजन आहे, तसं कोणी त्याला न्याय देऊ शकेल. मला पूर्ण विश्वास आहे आपण सर्वजण विधानसभेला आता इथे त्याचा उल्लेख केलाच पाहिजे. आपण सर्वांनी एवढी भरभरून साथ दिली, पूर्ण पुरंदर हवेलीतनं सगळ्यात जास्त मतदान या फुरसुंगी उरळीतनं झालं आणि आपण सर्वांनी विश्वास दाखवला. तोच विश्वास आता तर हे नगरसेवक निवडून येऊन तुमच्या प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचणारं काम करणार आहे. तोच विश्वास तुम्ही या वेळेसही दाखवाल, त्याच्या पुढे जाऊन दाखवाल असा विश्वास करते आणि सर्व उमेदवारांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.